चंद्रकांतदादा, तुम्ही भाजपचं सोनं आहात, खऱ्या सोन्यांची दखल घेण्याची गरज, सांगलीतील बेन्टेक्स खालच्या दरावर बोलत आहे. रोहित पवारांचा पडळकरांवर हल्लाबोल. चंद्रकांतदादा, तुम्ही सोनं आहात, पण आताच्या काळात काही बेंटेक्सचे लोक या जिल्ह्यात फिरत आहेत, खालच्या लेवलला जाऊन काही मोठ्या नेत्यांबाबत टीका करत आहेत. त्यामुळे या बेंटेक्सच्या सोन्याचे काय करायचे हे भाजपच्या खऱ्या सोन्यानं लक्षात घ्यायला हवं, असं म्हणत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर हल्लाबोल केला आहे. इस्लामपूरमधील महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक डॉक्टर ND Patil विधी महाविद्यालय, श्रीमती सरोज नारायण पाटील माई मानसशास्त्र संशोधन केंद्र आणि प्राध्यापक ND Patil बहुउद्देशीय सभागृहाच्या उद्घाटन सोहळ्यातून ते बोलत होते. रोहित पवार म्हणाले की अनेक दिग्गज नेते या व्यासपीठावर आहेत. क्रिकेटच्या भाषेत बोलायचं झालं तर अनेक राजकारणातील मोठमोठे खेळाडू या व्यासपीठावर बसलेले आहेत. अजितदादांच्या बाबतीत बोलायचं तर बॉलिंगच्या स्टाईलमध्ये बोलायचं झालं तर दादा यॉर्कर टाकणारे आहेत, फास्ट बॉलर आहेत. त्यांच्या स्पीडची काही प्रमाणात बॅट्समनला भीती वाटते. चंद्रकांतदादा पाटील कधी बॅटिंग करतात, कधी बॉलिंग करतात, पण मीडियम पेस बॉलर आहेत. ते चांगली बॉलिंग टाकत असतात. जयंत पाटील हे कधी ऑफ स्पिन टाकतात तर कधी लेग स्पिन टाकतात तर कधी गुगली टाकतात. कधी कधी बॉल हातातच असतो, पण आम्हाला बॅट्समनला असं वाटतं की त्यांनी बॉलिंगसुद्धा टाकले. असे दिग्गज नेते या व्यासपीठावर आहेत. तसेच या व्यासपीठावर आमच्यासारखे नवखे खेळाडू, वयानं कमी, बॅट हातात इतके मोठे खेळाडू आपल्याला बॉलिंग टाकत आहेत. जसा जमेल तसा बॉल मारण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत आहोत, अशी तुफान फटकेबाजी त्यांनी यावेळेस केली आहे.
सांगलीच्या बाबतीत बोलायचं झालं, या जिल्ह्यामध्ये संस्कृतीला फार महत्त्व दिलं जातं. खरं तर आता चंद्रकांत दादा इथं आहेत. दादा, आत्ताच्या काळामध्ये काही लोक आहेत, तुमच्याकडे बघितल्यानंतर तुम्ही भाजपचे नेते असला तरी तुम्ही भाजपचं खऱ्या अर्थाने सोनं आहात. अनेक वर्ष त्या पक्षामध्ये तुम्ही राहिलेले आहात. जेव्हा केव्हा आम्ही तुम्हाला भेटतो तुम्ही आमचा ऐकून घेता. एखाद्या मुलांचा नाही तर विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, लगेचच्या लगेच तुम्ही तिथं फोन लावता आणि ही तुमची स्टाईल आम्हाला आवडते. तुम्ही राजकारणाच्या ठिकाणी राजकारण आहे, समाजकारणाच्या ठिकाणी समाजकारण. पण दादा तुम्ही सोनं आहात. पण आत्ताच्या काळामध्ये काही बेंटेक्सचे लोक या जिल्ह्यामध्ये तिथं फिरत आहेत आणि खालच्या लेवलला जाऊन काही मोठ्या नेत्यांबद्दल ते तिथं टीका करतात. त्यामुळे या बेंटेक्सच्या सोन्याचं काय करायचं हे भाजपच्या खऱ्या सोन्याने तिथं लक्षात घेतलं पाहिजे असं मला तरी तिथं वाटतं. अजित.
Bureau report, SBN Marathi, Islampur.